Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या अधिकृत पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. तासगावचे आराध्य दैवत श्री गणपती बाप्पाच्या चरणी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला व मनोगत मांडले की केंद्रात व राज्यात आपले सरकार असल्याने तासगावच्या विकासासाठी आपल्याकडे सरकार सकारात्मक धोरणे आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवावा. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्याताई चव्हाण, तासगाव ग्रामीणचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील, प्रभारी अनिलजी लोंढे, धनंजय शिंदे, शहर अध्यक्ष सौ स्वाती सूर्यवंशी, विद्या चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, आरपीआयचे मुन्ना भाई, किसान मोर्चाचे महेश पाटील, प्रशांत कुलकर्णी, युवा मोर्चा शहराध्यक्ष सागर चव्हाण, गोविंद पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपमुख्यमंत्र्यांचं असू दे, किती चांगल्या योजना आणताय. लाडकी बहीण योजना की जी आमची घरात भगिनी रात्रंदिवस काम करत असते, तिला कुठेतरी दिलासा मिळाला पाहिजे. तिचा तिचा संसार चालवत असताना काहीतरी हातभार तिच्याकडून लागला पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना आणली की नाही मला सांगा. त्यामध्ये कुठं मतभेद केला का? राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, शिवसेनेचं घर असं काय मतभेद केला का? सरसकट सगळ्यांना दिलं. हे कित्येक गोष्टी तुम्ही घराघरात जाऊन सांगू शकताय मला. आणि खऱ्या अर्थानं मला सुप्रीमभाई ते सांगायचं, मोठ्या सभा घेण्यापेक्षा प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन, घराघरापर्यंत म्हणण्यापेक्षा चुली चुलीपर्यंत जाऊन हे तुम्ही आमची मोदीजींची, फडणवीस साहेबांची कामं सांगितली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं लोक इच्छुक आहेत तुम्हाला मतदान देण्याची. पॅनेल उभा राहायची वाट बघत होती, कारण त्यांना माहिती आहे की प्रत्येक घराघरापर्यंत मोदीजी, फडणवीस साहेब, बीजेपीचं काम पोचलेलं आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, उज्ज्वल गॅसच्या माध्यमातून आमच्या भगिनींना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर एक ऐतिहासिक
Audio Jungle.